सोलनकर चौक ते महात्मा बसवेश्वरांचा पुतळा इथंपर्यंतचा हा प्रचंड रहदारीचा मार्ग असल्या कारणानं डिवायडरची मागणी गेल्या अनेक वर्षांपासूनची जत शहरवासियांची होती. अनेक ॲक्सिडेंट या परिसरात झालेले आहेत. ट्रॅफिकची नेहमी इथं वर्दळ असल्यामुळं लोकांना याचा त्रास होत होता आणि म्हणून आज राज्य सरकारच्या माध्यमातून नगरविकास खात्याकडून 1 कोटी 20 लाख रुपये हे डिवायडरसाठी मंजूर झालेले आहेत. त्याचं टेंडर झालेलं आहे. आमचे जत भाजपाचे आणि महायुतीचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज भूमिपूजन झालं आहे. येत्या काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होईल आणि जतकरांचा हा जो ट्रॅफिकचा प्रश्न होता तो कायमस्वरूपी मिटलेला असेल. हे काम झाल्याच्या नंतर जत नगरपालिका, सीओ आणि पोलीस प्रशासन यांची एक व्यवस्थितपणे बैठक घेऊन जत शहरामध्ये जे वाहतुकीच्या काही अडचणी आहेत त्याच्याबद्दलचा आम्ही निश्चितपणे मार्ग काढू, हे आम्ही जत शहरवासियांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
Thank you.